सेन बी जय सेवालाल. मार नाम छ चंद्रू. म गोर सेनार राष्ट्रीय संघटनेर शिवमोग्गार जिल्हाध्यक्ष छु. मार एक मनवी काई केन कतो शिवमोग्गा जिल्लार हर एक तांडेर नायक, डाव, कारभारी, हसाबी, नसाबी, लावा, लष्कर, हरपणी याडीनु, नौकर वर्ग, विविध संघटनेಗಳ ಸಜ್ಜಿ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು मार मनवी काई केन कतो काई ಐದನೇ ತಾರೀಕೇತಿ ಹತ್ತನೇ ತಾರೀಕು ತಗೊಂಡು ಬೀದರ್ ಐತೆ ಕೂಡ ಬೆಂಗಳೂರು ತಗೊಂಡು काई सेवा रथयात्रे आरीच पण ऊ रेತರ ರಥಯಾತ್ರೆ बाळूभ्या कचू सेवा भायार सोबत लेलेन आपण सेवा भायार लार समाज ಒಗ್ಗೂಡರ್ काम करेर वो कोनी. ಆದ್ರೆ ಸೇವ ಸೇವಾ भायार नामे पर आरीच कोण रथयात्रेन आपण से बी ಒಗ್ಗೂಡನ್ सेवा भायार काम करतो, ಈ ರಥಯಾತ್ರೆ सक्सेस करतो, सेवा भायार बी ಆದರ್ಶಗಳನ್ನು ಪಾಲಿಸतो आपण ಈ सक्सेस ವಿಯಕೆन केतो. ಈ ರಥಯಾತ್ರೆ ತಗೊಂಡು ಸಾರಿ ಕರ್ನಾಟಕಂ आपण गोरुम ಪ್ರಪ್ರಥಮ ರಥಯಾತ್ರೆ छ. आज ತಗೊಂಡು ಕುಣಸಿ ರಥಯಾತ್ರೆ ಕುಣಸಿ ಬಿ ಸಂಘಟನೆಗಳು ಕಾಯಂ ಬಿ ಕಾಡಲ್ ಹೋಗೊಂತಿ. ಆದ್ರೆ आपण ಸೇಬಿ ಗೋರ್ ಭಳನ ಈ ಸಂಘಟನೆಯ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ರಥಯಾತ್ರೆ ಕಾಣಮಲೇಚ. ಏನ್ ಏಕ್ ಈ ರಥಯಾತ್ರೆ ಸೇಬಿ सक्सेस करन देणु केर मार कळजेर गड्डे नवणಸ. सेन बी जय गोर, जय सेवालाल.